रसिकाश्रय संस्था घाटंजीद्वारा आयोजित विदर्भाचे लाडके स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक प्राध्यापक कराडे यांचा सत्कार आणि मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी कराडे यांनी आपल्या वऱ्हाडी भाषा शैलीतून मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विनोद चव्हाण, ठाणेदार पारवा, प्रमुख उपस्थिती महेश पवार, संस्थापक अध्यक्ष साथी निराधार संघटना, विशाल चौधरी, अध्यक्ष वृद्ध कलावंत मानधन योजना वर्धा, शरद सोयाम घाटजी उपस्थित होते. सत्कार मूर्ती कराडे यांनी आपल्या भाषणात युवकांनी स्पर्धा परीक्षा देऊन प्रशासन चालविणे महत्त्वाचे आहे, तसेच राजकीय क्षेत्रात समाजहित साधणाऱ्या नेतृत्वाच्या पाठीशी उभे राहून धोरणात्मक बदल घडविणे महत्त्वाचे आहे. सध्याची राजकीय परिस्थिती बघता युवकांनी सत्ता हाती घेणे गरजेचे आहे. माझ्या वऱ्हाडी भाषा शैलीला हिनवले जायचे, आज तीच माझी भाषाशैली माझे बलस्थान असून माझी ओळख आहे. त्यामुळे युवकांनी कुठलाही न्यूनगंड न बाळगता आपल्यातील कमतरतेला आपले बलस्थान बनवावे हा मोलाचा संदेश घाटजीकरांना दिला. आपल्या अध्यक्षीय भाषणात विनोद चव्हाण यांनी फादर डेच्या दिवशी वऱ्हाडी भाषेचा बाप अशी उपमा प्राध्यापक कराडे यांना दिली. अशाच प्रकारचे स्तुत्य कार्यक्रम महेश पवार यांनी समाजासाठी आयोजित करीत राहावे असे आवाहनही केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महेश पवार यांनी केले तर सूत्रसंचालन अमित कुमरे तर आभार प्रदर्शन शरद सोयाम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी धीरज भोयर, प्रतीक्षा वखरे, रोहित तेलंगे, विष्णू शिंदे, प्रशांत भोयर, मनीषा तुर्के, सचिन भोयर, शुभम बिजेवार यांनी अथक परिश्रम घेतले. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.